स्वखर्चाने स्पीड ब्रेकरवर पांढरे पट्टे मारण्याच्या मोहिमेला 10 दिवस पूर्ण. 10 दिवसात समाजसेवक दीपक चव्हाण यांनी मारले 90 स्पीड ब्रेकरना पांढरे पट्टे. अजूनही मोहीम सुरूच राहणार. सांगलीतील शोले स्टाईल समाजसेवक दीपक चव्हाण यांनी सुरू केलेल्या स्पीड ब्रेकरवर पांढरे पट्टे मारण्याच्या मोहिमेला 18 मार्च रोजी 10 दिवस पूर्ण झाले आहेत. या 10 दिवसात दीपक चव्हाण यांनी सांगली कुपवाडमधील तब्बल 90 स्पीड ब्रेकर स्वखर्चाने रंगविले आहेत. अजूनही जास्तीत जास्त स्पीड ब्रेकरला पट्टे मारण्याचे मनोदय दीपक चव्हाण यांनी व्यक्त केला. सांगलीचे शोले स्टाईल सामाजिक कार्यकर्ते दीपक चव्हाण यांनी रस्त्यावरील स्पीड ब्रेकरला पांढरे पट्टे मारण्याची मोहीम 8 मार्च रोजी सुरू केली आहे. सांगली मिरजेमध्ये सध्या रस्त्यांची कामं सुरू आहेत. अनेक ठिकाणी हॉटमिक्स रस्ते झाल्याने वाहनांच्या गतीमध्ये वाढ झाली आहे. यामुळे अनेक ठिकाणी वाहनधारकांना न दिसणाऱ्या पद्धतीने स्पीड ब्रेकर बनवण्यात आले आहेत. हे स्पीड ब्रेकर जरी महत्त्वाचे असले तरी ते दिसणं हे महत्त्वाचे आहे. मात्र अनेकदा स्पीड ब्रेकरच न दिसल्याने अनेक ठिकाणी अपघात झाल्याच्या घटना घडत आहेत. त्यामुळे अशा न दिसणाऱ्या स्पीड ब्रेकरना पांढरे पट्टे मारले तर अपघात टाळता येतील या उद्देशाने समाजसेवक दीपक चव्हाण यांनी स्पीड ब्रेकरना पांढरे पट्टे मारण्याची मोहीम सुरू केली आहे. 18 मार्च रोजी दीपक चव्हाण यांच्या मोहिमेला 10 दिवस पूर्ण झाले आहेत. या 10 दिवसात ठिकठिकाणी न दिसणाऱ्या स्पीड ब्रेकरना पांढरे पट्टे मारत तसेच रस्त्यावरील खड्ड्यांना वर्तुळ करत दीपक चव्हाण यांनी आपले सामाजिक भान राखत काम केले आहे. सामाजिक जबाबदारी म्हणून दीपक चव्हाण यांनी स्वखर्चाने पांढरे पट्टे मारण्याची मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेला प्रतिसाद मिळत असून नागरिकांकडून या मोहिमेबाबत स्वागत होत आहे. ही मोहीम अशीच सुरू राहणार असल्याचे दीपक चव्हाण यांनी सांगितले. आतापर्यंत या 10 दिवसाच्या मोहिमेत 90 स्पीड ब्रेकरना पांढरे पट्टे मारण्यात यश आले आहे. या मोहिमेची पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनीही दखल घेत उपक्रमाचे कौतुक केले. तसेच स्पीड ब्रेकर रंगवण्याचे काम प्रशासनाने सुरू करावे असे आदेश दिले आहेत. तर महापालिकेच्या व इतर अनेक वरिष्ठांनी सुद्धा या उपक्रमाचे कौतुक केले आहे. यापूर्वीही दीपक चव्हाण यांनी कोरोना काळात आपल्या शोले स्टाईल गाडीवरून 555 दिवस प्रवास करीत 10,000 किलोमीटर जाऊन 350हून अधिक गावात कोरोनाबाबत जनजागृती केली आहे. 40हून अधिक कोविड सेंटरमध्ये त्यांनी गाण्यांचे कार्यक्रम केले आहेत. आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत त्यांनी मोफतपणे 75 ठिकाणी देशगीतांचे कार्यक्रम केले आहेत. बेरोजगारांच्या हक्कासाठी ते लढत आहेत. समाजातील दुर्लक्षित असणाऱ्या वेश्यावस्तीतील महिलांच्या पुनर्वसनासाठी त्यांनी विशेष मोहीम सुरू केली आहे. आता त्याची स्वखर्चाने स्पीड ब्रेकरवर पांढरे पट्टे मारण्याची मोहीम सांगलीकरांमध्ये चर्चेची आणि अभिमानाची गोष्ट बनून राहिली आहे. या मोहिमेमध्ये सांगलीकरांनी सहभाग घ्यावा असे आवाहनही दीपक चव्हाण यांनी केले आहे.
चव्हाण आणि 8 मार्चपासून आपण स्पीड ब्रेकर रंगवण्याची मोहीम स्वखर्चाने हाती घेतलेली आहे. या मोहिमेला काल 18 तारखेला 10 दिवस पूर्ण झाले आणि या 10 दिवसामध्ये साधारण 101 स्पीड ब्रेकरना मी स्वखर्चानं पट्टे मारलेले आहेत. स्पीड ब्रेकर रंगवण्याचं काम हाती घेतलेलं आहे. हे करण्यामागचा उद्देशच एवढा होता की रस्त्यावर मधोमध स्पीड ब्रेकर आहेत, अनेक स्पीड ब्रेकर दिसत नाहीत. वाहनांच्या गतीमध्ये अचानक स्पीड ब्रेकरवरून वाहन गेल्यामुळं अनेक छोटे मोठे अपघात झालेत. डोळ्यासमोर अनेक अपघात पत्रकार म्हणून आम्ही पाहिलेले आहेत. अनेकांची घरं उद्ध्वस्त झालेला मी पाहिलेला आहे. आणि या अशा परिस्थितीमध्ये एका साध्या स्पीड ब्रेकरवर पट्टे मारल्यामुळं जर एखाद्या वाहनाची गती कमी होत असेल आणि अपघात आपल्याला टाळता येत असतील तर आपलं हे योगदान फार महत्त्वाचं आहे असं समजून मी 8 मार्चपासून हे मोहीम आणि हे अभियान सुरू केलेलं आहे. या अभियानाचा आज 11वा दिवस आहे आणि 10 दिवस पूर्ण झालेले आहेत. 10 दिवसामध्ये सांगली असेल, कुपवाड असेल, मिरज असेल असे अनेक भागांमध्ये मुख्य मार्गांवरील स्पीड ब्रेकरवर मी पट्टे मारलेले आहेत. आणि यामध्ये समाधान एवढंच वाटतंय की पट्टे मारायच्या अगोदर अनेक ठिकाणी अपघात व्हायचे, मात्र पट्टे मारल्यानंतर अनेक ठिकाणी आता वाहनांची गती कमी झालेली आहे, अपघात कमी होत आहेत आणि हेच मोठं समाधान समजून मी काम करत आहे. यापुढच्या काळात सुद्धा मला या अशाच पद्धतीनं जिथे जिथं स्पीड ब्रेकर दिसतील पण त्यावर पट्टे नाही आहेत तर त्या ठिकाणी पट्टे मारण्याची मोहीम मी अशी सुरू ठेवणार आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी आपल्याला असे मोकळे स्पीड ब्रेकर दिसत आहेत, ज्यावर पट्टे नाही आहेत मात्र अपघात होत आहेत, तर मला कळवा. मी त्या ठिकाणी पोचून त्या ठिकाणी स्वखर्चानं आपण ते स्पीड ब्रेकरवर पांढरे पट्टे मारून देण्याचा उपक्रम आणि प्रयत्न नक्कीच केला जाईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे करत असताना कुठल्याही प्रकारचं अनुदान किंवा टेंडर किंवा कोणतीही मदत मी कुणाची घेतलेली नाही आहे. त्यामुळं हे सगळं स्वखर्चानं माझ्या स्वतःच्या खिशातले पैसे घालून कलरपासून सर्व खर्च मी करत आहे आणि एक समाधान आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून या गोष्टी मी करत आलेलो आहे. नागरिकांनाही आव्हान आहे की आपण या माझ्या मोहिमेत जिथे इथं हे माझे पट्टे ओढण्याची मोहीम सुरू आहे तिथं सहभागी व्हा आणि नक्कीच या चांगल्या कामाला तुमचाही हातभार लागेल. धन्यवाद.